गेले 13 महिने manoj jarange पाटलांचा मराठा आरक्षणासाठीचा लढा सुरू आहे. ही त्यांची उपोषणाची 6वी वेळ आहे. पण त्यांचं हे उपोषण गाजतंय ते ओबीसी आणि मराठा आंदोलकांमध्ये होत असलेल्या वादामुळं. हा वाद का होतोय? तो जाणीवपूर्वक घडवून आणला जातोय का? या वादामुळं कुणाचा फायदा होणार आहे? या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामागचं लॉजिक जाणून घेणार आहोत. हे लॉजिक समजून घेतल्यानंतर हा वाद नेमका कोण घडवून आणतंय, यामागचा सूत्रधार कोण आहे, हे तुमच्या आपोआप लक्षात येईल. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही ते नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या सर्व गोष्टी समजून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आपण अंतरवालीत आणि वडीगोद्रीत नेमकं काय घडतंय याचा घटनाक्रम आधी समजून घेऊ. आजपासून 13 महिन्यांपूर्वी manoj jarange पाटलांनी मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी या गावात आंदोलन सुरू केलं. या 13 महिन्यात याच गावात जरांगे पाटलांनी 5 वेळा उपोषण केलं. मध्यंतरीच्या काळात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला ओबीसी नेत्यांनी विरोध केला, हे तुम्हाला माहितीच आहे. ज्यावेळी manoj jarange पाटलांनी 17 सप्टेंबरपासून मी 6व्यांदा उपोषणाला बसतोय अशी घोषणा केली, त्याच्या दुसऱ्याच दिवशी laxman हाकेंनी सुद्धा अंतरवालीतच उपोषण करण्याचं जाहीर केलं. याआधी हाकेंनी अंतरवालीजवळच्या वडीगोद्री गावात उपोषण केलं होतं. यावेळी ते तिथंच उपोषणाला बसले. पण यावेळी हाकेंनी काय डाव खेळला हे नीट समजून घेण्यासाठी वडीगोद्री आणि अंतरवाली या गावांचं लोकेशन आपण नीट समजून घेऊ. या गावातूनच एक रस्ता जातो. त्या रस्त्याने 2-3 किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर अंतरवाली हे गाव आहे. एकंदरीत अंतरवालीत जाण्यासाठी वडीगोद्रीतूनच हायवे सोडून आत जावं लागतं. यावेळी हाकेंनी या अंतरवालीत जाणाऱ्या रस्त्यालगतच मंडप मांडला. आता जरांगे पाटलांना उपोषण काळात भेटण्यासाठी हजारो लोक येत असतात. या लोकांच्या येण्या जाण्याचा रस्त्यालगतच हाकेंचा मंडप असल्यामुळं तिथं घोषणाबाजी होणार, वाद होणार आणि तणाव निर्माण होणार हे स्पष्टच होतं. हाकेंच्या आंदोलनाच्या पहिल्या आणि जरांगेंच्या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी मी ज्यावेळी वडीगोद्री आणि अंतरवालीला गेलो होतो त्या दिवशी माझ्या हे लक्षात आलं होतं. याबद्दल मी हाकेंना प्रश्नसुद्धा विचारला. त्यावेळी हाकेंनी काय उत्तर दिलं ते तुम्हीच बघा. सर, शेवटचा प्रश्न आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ओबीसींना आंदोलन करायचं होतं तर अंतरवाली सराटीच्या वेशीवरच का? या प्रश्नाला कसं बघता तुम्ही?
या प्रश्नाकडे असं बघतो की का करू नये आम्ही? आम्हाला काय, आम्ही काय परदेशातले आहोत का?
पण तणाव निर्माण होऊ शकतो की
आम्हाला कोणाला कसला तणाव? उपोषणाला बसल्यावर तणाव कसला निर्माण होतो? आम्ही काय जरांगे आहे का बीड शहर जाळायला? आम्ही ओबीसी आहोत, आम्ही शोषित आहोत, आम्ही वंचित आहोत. पण याचा अर्थ जरांगेनं काही बी येऊ नये. पुन्हा मग आमचा इतिहास आम्हाला पुढं काढावा लागेल.
पण परिस्थिती चिघळणार नाही किंवा काही वाद निर्माण होणार नाही असं तुम्हाला वाटतं?
पोलीस प्रशासन बघेल ना, परिस्थिती चिघळवायची का त्याच्यावर कंट्रोल मिळवायचा.
आम्ही काय रणगाडे घेऊन आलोय काय, का क्षेपणास्त्र घेऊन आलोय? लगेच टाकलं अंतरवली सराटीवर जरांगेवर. कुठला तरी ड्रोन आला होता, जरांगे म्हणला एका टिप्पिऱ्यात पाडला असता. आम्ही काय काय वेपन बिपन पाठवले काय जरांगेकडे तणाव निर्माण व्हायला?
या व्हिडिओमध्ये हाके प्रश्नाचं उत्तर देत नाही आहेत, तर ते आम्ही काय रणगाडे घेऊन आलोय का असं उद्दामपणे बोलून ते प्रश्न टोलवून लावतायत. पण जर परिस्थिती चिघळणार नव्हती तर वाद निर्माण झाला कसा? या रस्त्यावरून जाणाऱ्या मराठा आंदोलकांना धक्काबुक्की आणि मारहाण का झाली? शिवरायांचा फोटो असलेला झेंडा का ओढला गेला आणि पोलिसांना तो रस्ता बंद का करावा लागला? या प्रश्नाची उत्तरं आता हाके देत नाही आहेत. जरी इथं वाद होऊ शकतात हे माझ्यासारख्या सामान्य माणसाला लक्षात येऊ शकतं, तर स्वतःला प्राध्यापक म्हणवणाऱ्या हाकेंच्या हे लक्षात आलं नसेल का? बरं, जर समजा हाकेंच्या हे लक्षात आले नसेल तर त्यांना आंदोलनाची परवानगी देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना हे समजलं नाही आहे का? हाकेंना जर ओबीसीसाठी आंदोलनच करायचं होतं तर ते महाराष्ट्रात कुठेही करू शकत होते, पण हाकेंना संपूर्ण महाराष्ट्र सोडून वडीगोद्रीतच उपोषण करायचं होतं आणि ते सुद्धा आंतरवाली जाणाऱ्या रस्त्यावरच करायचं होतं. याचा अर्थ हाकेंना वाद निर्माण करायचाच होता आणि पोलिसांनी त्यांना तो वाद निर्माण करू दिला. दुसरा मुद्दा म्हणजे हाके हे धनगर समाजाचे नेते आहेत. धनगर समाजाला अनुसूचित जमाती म्हणजे STमधून आरक्षण मिळावं यासाठी पंढरपूरमध्ये उपोषण सुरू आहे. धनगर समाजाचे सगळे नेते आणि कार्यकर्ते या उपोषणाला आहेत, पण हाके तिथं उपोषण करत नाही आहेत. ते वडीगोद्रीतल्या काही लोकल धनगर नेत्यांना हाताशी धरून जरांगेंना विरोध करतायत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं हाके का करतायत, तर याचाही लॉजिक समजून घ्या. 13 महिन्यांपासून मराठा समाजाचं आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात पोलिसांनी अमानुषपणे लाठी हल्ला केला होता. त्यानंतर सरकारला आणि विशेषतः Devendra Fadnavis आंना मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागला होता. हा रोष लोकसभा निवडणुकीतसुद्धा दिसला. लोकसभा निवडणुकीत मराठा, मुस्लिम आणि दलित यांची एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीला मिळाली होती आणि ओबीसींची एक गठ्ठा मतं महायुतीला मिळाली होती. त्यामुळं महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या. आता धनगर समाजाने आंदोलन सुरू केलं आहे, त्यामुळं ओबीसींमधला सर्वात मोठा घटक असलेला हा समाज जर सरकारच्या आणि भाजपच्या विरोधात गेला तर भाजपची लोकसभेपेक्षाही वाईट परिस्थिती होईल, ते भाजपला परवडणारं नाही आहे. त्यामुळं पंढरपूरच्या आंदोलनापासून धनगर समाजाचं लक्ष विचलित करणं भाजपसाठी गरजेचं आहे. आणि जर धनगर समाज आणि मराठा समाज यांचा संघर्ष झाला तर धनगर समाजाचं पंढरपुरातल्या आंदोलनातलं लक्ष विचलित होऊन मराठा आणि धनगर संघर्षाकडे जाईल. असा हा संघर्ष निर्माण झाला तर एका दगडात अनेक पक्षी मारले जातील. एकीकडं मराठा समाजाचं आरक्षणाच्या मुद्द्यावरचं लक्ष धनगर समाजासोबत असलेल्या संघर्षाकडे वळेल, त्यामुळं मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळं सरकारची झालेली कोंडी फुटेल. दुसरीकडं धनगर आरक्षणाच्या प्रश्नातून मुक्तता होईल. तिसरी गोष्ट म्हणजे धनगर समाजाचा जो रोष सरकारवर येणार आहे तो रोष मराठा समाजाकडे डायव्हर्ट होईल.
त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला फायदा होईल. आता हे सगळे मुद्दे बघितल्यानंतर हाकेंना अंतरवालीच्या रस्त्यावर कोणी बसवलंय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता या सूत्रधाराचं तुमच्या डोक्यात आलेलं नाव तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या धनगर आणि मराठा मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.